Welcome मित्र, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हा अत्यंत महत्त्वाच्या एका विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर मित्र, महाडीबीटीमध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतात. त्यामध्ये मुख्य प्रश्न म्हणजे आता काय झालेलं आहे की अर्ज केल्यानंतर निवड कधी होईल, हा आता बरेच शेतकरी प्रश्न विचारत आहेत. कारण की यापूर्वी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते त्या सर्वांची निवड झालेली आहे, परंतु हे जे अर्ज आहेत हे 2 वर्षापूर्वीपासूनचे अर्ज होते. आता बरेच शेतकरी असे आहेत की त्यांना नवीन यंत्र अवजार घ्यायचा आहे, त्यासाठी अर्ज केल्यानंतर निवड कधी होईल? तर त्याचं उत्तर आहे की मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये निवडणुकीची आचारसंहिता आहे. अर्ज केल्यानंतर निवड होण्यासाठी आपल्याला थोडा वेळ वाट बघावं लागणार आहे. आचारसंहिता झाल्यानंतर आपली निवड होईल. दुसरा प्रश्न आहे की निवड झाल्यानंतर मंजुरी कधी मिळेल? तर मित्र हो, आपली निवड झाल्यानंतर आपल्याला ज्या योजनेसाठी किंवा ज्या बाबीसाठी आपला जो अर्ज आहे त्याचा आपल्याला कोटेशन किंवा टेस्ट रिपोर्ट अपलोड करून आपल्याला त्याची मंजुरी मिळत असते. आता मंजुरी मिळाल्यानंतर आपल्याला यंत्र अवजार खरेदी करायचं असतं आणि बिल अपलोड करायचं असतं. त्यानंतर व्हेरिफिकेशन होऊन आपली अनुदान मिळते. तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अनुदान कधी मिळेल? तर मित्र हो, अनुदान जे आहे हे आपल्या उपलब्ध निधीवर अवलंबून असतं. तर ते निधी जर उपलब्ध असेल तर लवकर अनुदान मिळतं. एक महत्त्वाचा प्रश्न आहे अजून शेतकरी विचारतात की अर्ज केलेला आहे व कागदपत्र अपलोड केलेली आहेत, परंतु बॅक अर्ज आलेला आहे, म्हणजे रीअप्रुव्हल रिक्वेस्ट. तर काय आहे, आपण जेव्हा एखादा अर्ज करतो, कोटेशन अपलोड करतो, तेव्हा ते चुकीचं असतं किंवा काही त्याच्यामध्ये त्रुटी असतात, म्हणून ते अर्ज आपला संबंधित अधिकारी हे वापस पाठवतात. त्याला असं म्हणतात की रीअप्रुव्हल. तर तेव्हा आपल्याला SMS येतो, कधी कधी SMS येत नाही तांत्रिक कारणामुळं, तेव्हा आपल्याला तो SMS check करावा लागतो. तर त्याची त्रुटीची पूर्तता करून आपण परत कागदपत्र अपलोड करायचे असतात. त्यानंतर आपण जे अर्ज केलेलं असतं त्याचं स्टेटस बघायचं आपल्याला. तर मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर आपल्याला application log in, farmer ID टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. माय अप्लाइड स्कीमवर क्लिक करून आपल्याला status submitted under scrutiny approval, तर तिथं आपल्याला सविस्तर आपला अर्जाचे स्टेटस दिसत असतं. तर मित्रांनो, या प्रकारे आपल्याला महाडीबीटीवरील काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता, तुमच्या प्रश्नाला उत्तरं दिली जातील. Thank you.